अवघड झालं गाड्यानो, मजूर तर काय भेटा नाही. तर इथं मटेरियल येऊन पडणार होतं आणि इथं तर ही घाण येऊन पडली. मोठाली लाकडं आहे ती, फांदुरी आहे त्या, ती मोठं लाकूड. अ मोंट्या, इकडे इकडे इकडे.
हो. का हो?
अरे इकडे तर येशील का नाही का तिथनच बाजी रागवत का व?
आलो आलो. भाऊ, काय टकामका टकामका बघताय?
काय झालंय माहितीये का?
हा.
त्या दोन्ही उसाला खायला टाकायचं.
काय ज्वारीची भाकरी टाकायची का बाजरीची भाकरी टाकायची?
आमच्या बापाने टाकलं होतं ते.
काय झालं आता?
अरे मग हे टाकायचं आपल्याला, एरिया टाकायचा आहे.
होय, खपरी पेंड नाही चालायची, म्हणजे खपरी पेंड लावली म्हणजे उपटण काना काना व्हायचं.
ते आता तू टाक, मी इथं एरिया वगैरे आणून टाकतो. ते कोणाला तरी सांगतो.
हा. बर बर, चालतंय, सांगा की.
हा, थांब, काम आहे.
जाऊ का मग? काय?
इथं मटेरियल येऊन पडायचं, ही इथं सामान मी मटेरियल कुठं टाकणार?
डोक्यावर टाकायची.
अरे तू मोरच बोलतो गाड्या. तू एक काम कर, ही मटेरियल आणि मोठी लाकड ह्याच्या खाली आहे ती.
काय करू? हा.
ही मोठं लाकूड ही एक इथं पटांगण आहे बघ, त्या पटांगणात नेऊन टाक.
हे हे, हे, हे. आपल्या बापाने होणार नाही. एकतर माझी बायको आहे नाही, मला रोज चावती.
चावती?
न कावती, असं फुकाट कोणाचं बी काम केले.
असं असं, बरं ऐक की, तुला मी काय फुकट बाळा करू नको म्हणत नाही.
हा. मग?
पैसे देतोय मी त्याचं.
न दे की आधी पैसे द्या. कसं आहे, परत तुम्ही काय करता, अंग झाडून घ्या, मोकळा होता परत. आपलं काम तसं, आधी आपण कामाच्या आधी पैसे घेतो.
हे बघ, हे 200 रुपये घे आणि हे टाकून घे.
200त होईल का एवढं?
होतंय का? ही 90ला 20 रुपये दर वाटलं तर वर, पण हे क्लिअरच करून घ्यायचं.
चालतंय. ठेवतच नाही, तासाभरात तुम्हाला सगळं मोकळं करून दाखवतो.
हा, आणि मला जर संध्याकाळी नाही दिसलं काढलेलं, परत तुझ्या काडी मात्र विश्वास ठेवणार नाही.
आता गावाचा विश्वास माझ्या आहे का ते तुम्ही माझ्या विश्वास ठेवणार आहे? जावा लागला तुम्ही माझ्या.
घे बर कर म्हणते तेवढं करून, कारण मटेरियल ट्रॅक्टर यायचंय, सगळं व्हायचंय.
हो हो.
येऊ का?
काय ठेवत नाही, बिंदा जावा.
काढ काढ.
हो हो. आयला. ह्यात तर निमी नारळाचंच फंटे दिसते ते. हाय ते खाली लाकड आहे ती मोठी, हे बी उचलावं लागल. अजून इकडे बी आहे. हायला. बॅट लय भारी होईन याच्या खेळायला. तिला कोणी सोलत बसता परत.
हा, तिकडच असन कुठं काय त्याला, तेच म्हण.
चल इथनं जाऊ.
हे काय इथं होई? हा, तेच म्हण.
दिसतोय वाटतं.
मोठ्या, ए मोठ्या.
लगा बंडा आला होय करण्या,
काय? हा हा, काय चालू आहे?
हा.
बरं झालं बाबा ना आला.
हा
अरे तुम्हाला काय कळलं का?
काय ना?
नाही बाबा.
अरे ते आपलं भाऊ नाही का भाऊ?
हा
हा.
अरे त्या भाऊची तरणी ताटी आई लग्नाला आलेला का वारली?
तरणी ताटी म्हातारी आई लग्नाला आलेली वारली होय?
सकाळी वारली.
सकाळी?
हो. काय का माझ्या लग्नाला नव्हती का आली ती बिचारी?
लग्नाला आलेली?
अच्छा, म्हणजे तुझ्या लग्नाला आलेली असं म्हण ना तरण्याच्या. मला वाटलं तरणी ताटी आई लग्नाला आलेली म्हातारी वारली. आईला काय जाऊ दे, नाही वाईट झालं राव.
अरे ते काय म्हातारी झाली का अजून?
हा आईला,
म्हणून म्हणलं की लग्नाला आलेली तरणी ताटी आई वारली.
हा असं
आईला मारा, कधी गेला ना तर चहा प्यायल्याशिवाय लावितच नव्हती कडे. आता कालच बघ ना, कालच चहा पिऊन आलो मी तिच्याकडून.
म्हातारी स्वभावाला लय चांगली
लय भारी,
लय हो
रे, कधीच चहात साखर टाकणार नाही, पण चहा
लय भारी.
नाही उलट तिचं
पेल्याशिवाय कधी कोणाला लावणार नाही.
हम्म हम्म.
तिचं बरोबर होत, साखर खाल्ल्यावर साखऱ्या होते
हो.
हा ना.
म्हणून तिथं कमी टाकीत होती.
बरं जाऊ द्या, बरं झालं तुम्ही आलाय ती.
हा हा.
हा हा
तुम्ही काय करा माहित आहे का, ही जी सगळी लाकडं आहे का मी नारळाच्या फांट्या बाजूला काढले ते,
बोल की.
हा हा
ह्याच्या खाली मोठ्या मोठ्या गंड्या त्या, त्या उचला आणि त्या तिथं बघा तिला अग्नी द्यायची.
हा
कुठं?
ही काय पटांगणात तर.
आईला मग आईला करण्या आईला कसं आहे माहिती का, मग बरोबर आहे.
हा. काढू की, समाजसेवा केली पाहिजे, केली पाहिजे.
कसं आहे ए बघ तुला सांगतो, एखाद्याची आहे का माहिती का, सुखात नाही गेलं तरी हरकत नाही, पण दुःखात जायला पाहिजे माणसाने.
चांगलं आहे ते. जाय पाहिजे, जाय.
काय
अरे म्हणजे माणूस बाबा 10 वेळा मागं नाव काढतो, उद्या भाऊ नाही का म्हणणार कसं का असं नाव माझ्या आई वारल्यावर गाड्यांना साळपान नेऊन मसून वाट्यात टाकलं होतं.
काढू काढू घे, काढू घे. हम्म. काढू काढू काढू.
बरोबर आहे. आणि बघ तुला आणि हो कसं आहे माहिती का मोठ्या, उद्या आमचं काय बरं वाईट झालं बाबा
हा
हा
हा.
काय नाही, पण आम्हाला बी कोण कसं लाकडं बिकडं न्यायला कोण असणार आहे?
अरे मीच असणार आहे.
हा हा
तूच असणार आहे. म्हणजे आपण आज दुसऱ्याला लाकडं नेले तर आपल्याला कोणीतरी घेऊन जाईल पुन्हा.
हो,
हा
मीच नेणार तुम्हाला लाकडं, तुम्ही काळजी करणार का?
मग त्याच्यामुळेच म्हणलं ना आयला.
हा, आता आज उद्या समजा तुम्ही चुकून मेला,
हा
हा.
मीच आहे की तुम्हाला, दुसरं कोण आहे का?
होय, कळवलंय का सगळ्याची?
हा बर.
नाही नाही, मी आता कळवतो ना.
कळवलंय ना?
होय, पण ती गावात काय ओरड नव्हती ना रडाय.
नाही अरे विषय काय झालाय, त्यांच्या अजून घरातल्या काय लोकांना माहित नाही.
तेच की, आम्हाला तर माहितच नाही. हा
आता बिचारी तरणे ताटे, जर समजा एखाद्या लेकी बिकीला कळलं तर आट्याक येऊन ती बी नाही का जायची.
हा बरोबर आहे
हा, तेवढं आहे बरं,
असा विषय.
बरोबर आहे.
मी काय करतो
तेवढं आहे.
हा
सगळ्यांना सांगतो, तोवर तुम्ही काय करा, ही उचला तिकडे न्या, मी बाकीचं ते पांढरं कापाड मडकं फिडकं
हा
माहितीची तयारी करतो सगळं.
ते सगळे तयारी करतो.
हा, कर कर.
बरोबर.
उरका इथे सांगतो ना का,
हो आईला पण आईला
सांग सांग सगळं.
जाऊ का?
वाईट झालं ना, वाईट झालं.
हो ना, नाही ना, हो ना.
गरीब आहे भाऊ, हा दिवसभर रानात असतोय.
उचल काढ ती लाकडं काढ खालची सरक.
बर का, म्हातारी चांगली होती,
लय चांगली होती राव.
शिव्या भाऊला देत होती बर का.
हम्म हम्म जीव जीव लय.
जीव लय म्हातारीच, जीव लय.
हम्म
जेवायची काळजी घेणार,
हम्म जाऊ दे काय.
उपाशी पोटी झोपून देत नव्हती भाऊला.
हो ना हो ना, जाऊ दे आता बघू काय तयारी बियारी चालू आहे गावात.
वाईट झालं ला.
चल की.
लय आरडा ओरडा चालला असेल ती लेक लेकीव लय माया होती.
हा हो ना हो ना, चल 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 जाऊ दे.
हम्म. जाऊ दे, झालं असेल आता.
हा बघू.
मला काय ही लय ही झालंय रानात का नाही.
ए राजभाऊ, अरे काय निवांत बसलाय?
बोल की. मग काय आता काम नाही हो की केसर काढली नारळाची, म्हणलं कोण चिलीम ओढतंय त्यांना देऊन टाकावी.
हा. हायला राव, तुझं लय चिलमीवर लय ध्यान हा.
चिलमीव ध्यान नाही, आपलं पैशावर ध्यान.
हा. आ.
कसं आहे, कुठनी तरी चार पैसे आले पाहिजे. हा हो, नारळ खाल्ले तर या त्याची केसर काढून टाकली या, जाळाय वापरायची नाही, तेवढे चार पैसे होत्याल दूर करण्यापेक्षा.
जाऊ दे. हा. हा.
म्हणून एक नवीन बिझनेस चालू केला.
हम्म.
आपल्या गावात गांजाडी लय आहे ती, त्यांना द्यायची, गोळी करते ती, दम मारो दम.
हम्म.
हा
जाऊ दे, काय नाही. अय, पण राजाभाऊ, तुला गोष्ट कळली का एक?
कोणती गोष्ट?
ते आपला भाऊ नाही का भाऊ?
बर,
हा, ती भाऊची तरणी ताटी म्हातारी वारली ना.
काय सांगतो या.
हो.
वारली.
अरे भाऊची जर म्हातारी वारली असती ना तर भाऊनी पहिल्यांदा मला सांगितलं असतं.
अरे खरं सांगतोय मी.
ए काय पण पुढे सोडू नको भांड्या तू.
अरे हे बघ.
कुणालाच नाही सांगितलं बरं का, कुणालाच नाही सांगितलं.
हा.
का बरं?
हम्म.
कोणा
नाही सांगितलं. ती लेक लय मायाची त्या लेकीला काय तर होईल म्हणून भाऊनी सांगितलं नाही.
हा, ते कसं माहिती का, कसं आहे, एखाद्याला सांगितलं समजा काय झालं तर लई कसं
हा,
हम्म.
अटॅक बिटॅक यायचा ना, त्याच्यामुळे त्यांनी फोन.
ती परत ना कुठं ना ती त्या दोघीची लय माया होती ना मायले.
अरे पण अचानक कसं झालं? भाऊ तर सकाळी माझ्याकडून गेला या.
आता गेला असं. आता कसं माणसाचं कसं आहे माहिती का, जीवन काय पाण्याचा बुडबुड आहे.
गेलं वाईट झालं. हा घडीच सांगता येत नाही
हा.
आला ती पण बरं आहे,
काय पण
हम्म.
बरोबर आहे तुझं.
होतंय मग.
हम्म.
पण तुला सांगू का, म्हातारीची लय माया होती माझ्यावर.
हम्म. हम्म.
अरे भाऊ जसा ना तसा मला धरायची पोटच्या पोरासारखा. हा घरी गेलो का नाही जेवल्याशिवाय लावत नव्हती.
हम्म.
दूध आणि भाकरी हे एवढ्या मोठ्या पितळीत असं दूध वाटायचे, एक दीड भाकरी द्यायची चुरून, साखर बिकर टाकून खा म्हणायची दणकून.
नाही.
काय लय मायाळू म्हातारी होती.
लय चांगली होती.
हो ना.
आला पण भावचा लय राग राग येतोय मला, राग लय येतोय भावचा.
का?
अरे मला सांगितलं नाही लाखा.
कसं सांगन भाऊ तुला?
अरे रोज एकत्र फिरतोय आम्ही.
तो काय झालं लय.
हा कोणतीच गोष्ट भाऊ मला सांगितल्याशिवाय करत नाही. आणि असली चांगली गोष्ट म्हणजे महत्वाची गोष्ट माझ्यासाठी विसरला तो सांगायचं.
नाही, आता जाऊ दे, आता काय सांगाय. आम्हाला तरी कुठं सांगितले त्यांनी?
मग
हा?
हो, आम्हाला पण नाही सांगितलं.
आम्हाला मोठं म्हणलाय.
मोठ्या म्हणला.
हो.
हा, ती लाकडं घेत होता तिथं, म्हणजे हे करीत होता, म्हणले भाऊच हे
हा
हो, लाकडं काढत होता, आम्ही गेलतो.
करायचंय. हा.
योग माझा तुमच्या विश्वास आहे, पण त्या मोठ्यावर विश्वास नाही.
हा. हम्म. नाही नाही नाही, असं कसं, असं माहितीचे असं मग
आम्ही कन्फर्म केलंय.
ती पण खरंच आहे म्हणा, असल्या दुःखद गोष्टीला कधी तो चेष्टा करणार नाही मोठ्या पण.
वारले म्हातारी. हम्म. हा,
काय बर, काय काय ठरवलंय का जायचं का लगेचच आता?
मग मग तेच ना.
जायचं आहे की मग काय.
भाऊच सांत्वन करावं लागेल की.
सांत्वन तर करावंच लागेल.
भाऊ.
तुझ्या तर किती जवळच आहे भाऊ.
तीच तर मला पहिल्यांदा जायला पाहिजे खरं तर तिथं.
मग
काय आता भाऊ म्हणेल तुला कळलं असेल तरी तू ह्याला उशीर केला, म्हणजे दोन्हीकडून मलाच माझंच मरण आहे.
हम्म.
ती अजून कसं आहे, अशा गोष्टी सांगत बी नाहीत ना लोक.
लय वाईट झालं, अजून 30-40 वर्ष जगले असते.
हा. हम्म.
लय वाईट झालं भाऊला आता.
नाही बरोबर आहे. बर एक काम करू,
हम्म.
हम्म.
आता काय काय तयारी झाली ना ती बघू.
हम्म, झाली झाली.
तू म्हणतोय ना मोंटेनी सगळी तयारी केली असेल,
हा, केली.
हा.
पण बाकीची तयारी काय राहते ना?
हे बघ, तुला सांगतो, लाकडाची बिकडाची आम्ही तयारी केली सगळं.
हम्म. हो.
बर हा
हा, लाकडं बिकडं नेलेत आम्ही, पोहोचले, त्याचं काय टेन्शन नाही.
हा हा हा
हम्म.
हा, लगेच ढीक बिक रचलाय आम्ही.
हो.
आता बाकीचं मोठ्या म्हणला होता गावात जाऊन ती माहितीचं बाकीचं सामान आणतो,
बर
हम्म.
बघू काय केलंय का
आला म्हणजे माझ्यासाठी काहीच ठेवलं नाही तुम्ही.
नाही. दुसरं आहे की भाऊचं सांत्वन करतो
चल.
हा सांत्वन
हो,
थोडं, मग तेच ना, मग कशाला बोलत नका बसायचं.
माझ्याशिवाय कोण सांत्वन करणार आहे? हा
चल
चला, लय टायमिंग झाला.
बर चल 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 लवकर
चलो.
लेक आल्या.
चल.
हा.
आयला मोंट्याला दिलेलं काम तर मोंट्याने केलंय का नाही व्यवस्थित? केलं असेल बरं का, पैसे दिल्यात म्हणल्यावर पैशाला लय हावरा गडी. जाऊन यावं म्हणतोय तिकडून.
भाऊ राम राम.
हा नमस्कार नमस्कार.
अरे तिच्या आईला.
भाऊ पण मला नाही पटलं तुमचं बांडा, अजिबात पटलं नाही भाऊचं मला.
नाही नाही बरोबर.
अहो सकाळी भेटून गेलाय मला, चहा पिलोय आपण सोबत.
होय की.
हा आता तुम्ही एवढी महत्वाची गोष्ट मला सांगितली नाही, आपल्याला नाही पटलं, अजिबात नाही पटलं आपल्याला.
नाही
आपण काय झालं काय नाही,
भाऊ प्रत्येक गोष्ट आपण एक दोघं एकमेकाला विचारल्याशिवाय करत नाही. हा अहो तुमचं घर माझ्यासाठी वेगळं नसतं, माझं घर तुमच्यासाठी वेगळं नसतं. आपल्या दोघांचं घर एक असल्यासारखं आहे का नाही? अहो, एवढी मोठी मग घटना घडली, तुम्ही मला का सांगितलं नाही?
जाऊ द्या राजा भाऊ.
कसली घटना, काय झालं, कुदीर काय, घर काय?
धीर धरा भाऊ.
भाऊ प्रत्येकाच्या आयुष्यात ही वेळ येतच असते.
हम्म
आता तुमच्या आयुष्यात लवकर वेळ आली, बरं जाऊ द्या, पण तुम्ही दुःख मानून घेऊ नका. आम्ही सगळे तुमच्या पाठीशी.
हम्म हो सगळी सगळी तयारी केली तिकडे.
हा आम्ही तुमच्या पाठीशी आहे. सगळे तयारी केली ना
हा
हा
भाऊ? आपण गेलो की अग्नी द्यायला.
हा
हा अग्नी देऊ.
ए यार काय चाललंय?
लेख
धक्का काय, अग्नी काय, मी तुझ्या पाठीशी आहे, तुझं घर काय, माझं घर काय, नेमकं चाललंय काय तुमचं?
बांडा भाऊला अजून वाटतंय म्हातारी जिवंत आहे अजून.
हा हा बरोबर.
हा लय प्रेम होतं ना भाऊ.
हम्म
अहो मी तुमचं दुःख समजू शकतो. कसं आहे माहितीये का, अहो आई गेल्याचं दुःख कुणाला म्हणजे तो धक्का कोण सहन करू शकत नाही. हा तशी तुमची आई गेली ना, आम्हाला तर लय वाईट वाटतंय ना.
लय.
ए कुठे गेली माझी आई? आई माझी सकाळी गेली,
अहो तेच म्हणायचं ना सकाळी.
तेच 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 चालू आहे.
सकाळी गेली म्हणजे गावाला गेली.
काय
मी देवदर्शनाला पाठवलंय तिला पंढरपूरला.
काय
बांडा मला वाटतंय भाऊला अजून वाटतंय की म्हातारा आहेच अजून, डोक्यावर परिणाम झाला, एकटं सोडून उपयोग नाही.
हा डोक्यावर परिणाम झाला. नाही नाही सांत्वन कर जरा.
भाव भाव तुमचं दुःख समजू शकतो आम्ही, काय तुम्ही काळजी करू नका.
थांब राजा भाऊ, नीट ऐक.
हा
आज कोण वार आहे?
सोमवार.
मंगळवार आहे. हीच मला समजा नाही तुझं. मंगळवार आहे, एकादश आहे,
नाही.
हा
एकादश आहे. सकाळी आई गेली एसटीनी, एकादशला पंढरपूरला.
हा अयो मग आमच्यापर्यंत बातमी आली ती काय?
अजून बी ध्यानात तुझं. मोबाईल काढ, मोबाईल काढ.
आपण आमच्यापाशी काय
मोबाईलचं जाऊ द्या, आमच्यापाशी बातमी काय खोटी आली का की तुमची म्हातारी मिली म्हणून?
कोणी सांगितलं?
कोणी सांगितलं म्हणजे ही दोघं जण आली माझ्याकडे सांगायला.
ए यार तुम्ही काय भाव चाळला बिव चाळला काय
भाऊ अहो, त्या मोठ्यानं सांगितलंय आम्हाला.
हा
मोंटेने?
मग
त्यांना तू काय तुला काय सांगितलं काम?
मला काय, मला लाकडं घेऊन जा म्हणला तिकडं.
हा लाकडं टाकायला लावली त्यांना.
मग
अरे आत्ता माझ्या लक्षात आलं, सकाळी त्यांनी माझ्याकडून लाकड उचलायचे पैसे घेतले 200 रुपये, वर 90ला 20 रुपये, आणि त्याचं काम हलकं करण्यासाठी तुम्हा दोघांना हे असं सांगितलं वय.
तुमच्या रानात तो मोठ्या लाकड काढत होता, आम्ही गेलो का तो
आलं लक्षात माझ्या, त्यांनी माझी आई मारली ह्यांना लाकडं उचलण्यासाठी.
हा बर,
आई सकाळीच गेली, तू घरी जा आणि चौकशी कर, तुझ्या वहिनीला विचार आई कुठे गेली.
मग त्याने असं का केलं बरं? त्याने असं का केलं? मोठ्याने असं का केलं? हा
हा ते आता तुम्ही मोंट्याकडे जावा,
आम्ही नाही, सगळे जाऊ आपण.
जावा उठा तुम्ही, जावा मोंट्याकडे, बघा काय असेल ती.
खातय मारा तर चला चला.
चला तुम्ही फक्त आता त्याच्या.
मोंट्या बी यांच्या डबल हुशार निघला, आला खरंच माणूस म्हणायचं.
तुम्ही दोघे तिथं जाऊन लपून बसा. हा बघ तुम्ही जा, लपा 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 लवकर. मोठ्या, ए मोठ्या, कोण आहे ग?
कोण आहे ग?
अरे बाहेरातलं आणि गाड्यातलं फरक कळा नाही तुला? ये बाहेर. कोण आहे ग? इकडे.
कोण आहे? राजा भाऊ काय नाही, बरं चाललंय की चालूला.
अरे काय चाललंय या? हा चालवलं बरं चाललंय ना?
हो
मला कळलं काम गेलता सकाळी.
काम आणि मी काम केल्याशिवाय दाम आहे का?
हा हा नाही नाही तसं नाही, ती भाऊची म्हातारी वारली होती, तिथं दिसला नाहीस तू म्हणून म्हणलं.
गळ्यात 4 रुपये येत ना का दिवसा? भाऊची म्हातारी वारली.
हो हा का बरं
काय बोलताय राजा भाऊ, काय पटेल असं तरी बोला राव. अहो सकाळी भाऊच्यातच कामाला गेलो तू, 200 रुपयाचं काम केलं.
पटेल असेल म्हणजे. बर काय काम सांगितलं होतं भाऊनी सांग बरं?
भावना काय लाकडं उचला लावली होती.
लाकडं उचलाय.
एवढं झालं ते झालं, तुम्हाला खोटं सांगत ना, वरण 20 दिलं 90 ला.
हा वर निवेश कशाला? आईला म्हणजे तुझं भागलं की.
आता म्हणलं आताच प्याय नको, म्हणलं संध्याकाळच्याला ठेवूया.
हा हा
मग घरी गेलो भाऊच्या, म्हातारी घरी होती.
हा
म्हातारीला म्हणलं स्पेशल चा कर. म्हातारीनं स्पेशल बिना साखरेचा चेक केला.
बिना साखरेचा.
चिंगूस म्हातारी माहित नाही पहिल्यापासून, मारणाची म्हातारी रे गेल.
आय हा बर
काम बिम केलं, 200 कमावलं, घरी आलो मस्त पैकी.
हा
आणि तुम्ही काय सांगताय म्हातारी मिली म्हणून?
नाही नाही, मला तीच म्हणायचंय, अख्ख्या गावात बोंब उठवली हा की म्हातारी मिली म्हातारी मिली, ही बोंब कोणी उठवली तर मोठ्याने उठवली.
कधी काय सपना बिपना आहे का माझा आणि म्हातारीचा काय संबंध आहे बोंबाचा तरी?
कधी
आम्ही काय शिमग्याला चुकलो होतो बोंब मारायला?
काय संबंध? नाही नाही, मला सांग,
हा
ती बांड्या आणि ती करण्या दोघ जण माझ्याकडे आली, म्हणली की भाऊची म्हातारी मिली या.
हा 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 हा
हा आणि कोणी सांगितलं तर म्हणजे मोठ्याने सांगितलं.
कोण कोण आलत?
बांड्यानं करण्या.
त्याचा आणि माझा काय संबंध?
काय संबंध म्हणजे?
ते उद्या म्हणते मोठ्याने आत्महत्या केली, मग तुम्ही तसंच म्हणणार का मोठ्याने आत्महत्या केली?
अरे मोठ्याने आत्महत्या केली काय संबंध म्हणजे? तुम्ही गेलाच पार्टनर नाही बे तुम्ही दोघं तिघ.
कोण? अजिबात नाही, आपण त्यांना ओळखत देखील नाही. पुढं आले तरी दोन तडाखा देणार असं माहित आहे का?
होय बर कळेल की बांडा.
आणि मग
हा
बोगसगिरी लावतोय काय?
ऐक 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 ऐक.
बोगसगिरी लागा, बोगसगिरी बंद कर की.
हा काय काय हा म्हातारी मिले, म्हातारी मिले.
हा
हात सोड, हात सोड, हात सोड.
हा हात सोड म्हणजे का
दमदाटी करता काय माझ्या दारात येऊन?
दमदाटी म्हणजे?
आयुष्यभर सांगतो मी केस करीन बरं का, सीसीटीव्ही लावलं इकडे.
बोगसगिरी करतोय ना तू?
अरे तू थांब करण्या, करण्या तू थांब.
सांगितलं होतं का नाही? सांगितलं होतं का नाही?
हा मला सांग, खोटं बोलून आमच्याकडून लाकडं उचलून घेतलीस ना तू आधी?
हा
कधी
हा कधी म्हणजे 200 रुपये घेतलेस तू भाऊ कोण?
कधी
आला का बंडा लाका, तू काय सपनात आहे का काय लागा? तुझं ना माझी लागा 8 दिवस झालं गाठ तरी पडली का लागा?
अरे अरे किती पलटत आहे करण्या बघ.
किती खोटं बोलतोय लगा.
बाड्या, ह्यावर एकच उपाय आहे त्याच्या.
काय काय?
काम ह्याला सांगितलं होतं भाऊनी, भावकडून ह्याने 200 रुपये घेतलं, ते काम कोणाकडून करून घेतलं?
हा हा हा
आमच्याकडं
200 रुपये काढ,
ए 200 का? चल
घ्या मिरची
भाऊला
200 काढ.
खळ्यावर,
बोलवून घ्या.
हा मिरचीच्या खाल्या म्हणजे 200 रुपये दे, 200 रुपये दे चल.
घ्या मिरची खळ्यावर 200 रुपये.
आणि लगा पण हे किती जणाला टोपा लावतोय गडी लगा.
बर थांबा थांबा 2 मिनिट, 2 मिनिट, हो 2 मिनिटं थांबा की राव.
आम्हाला आम्हाला
काय काय तुझं म्हणणं?
राजा भाऊ,
हा
हा
ही माणूस किती चिडचिड करते बघितलं का?
अरे करणारच, अरे आयुष्यात कधी काम केलं नाही त्यांनी.
करतोय काय करतोय बर ही बी पोरग किती चिडचिड करते बघितलं का?
हा करते.
ह्यांच्या डोक्यावर परिणाम झालाय. काल डॉक्टरचा रिपोर्ट आलता, मी काल डॉक्टरकडे गेलतो, मला म्हटलं हे काय येड्यागत करते ते रोज रोज गावात.
बर
हे लगा काय पण बोल नका लगा.
परिणाम तुम्ही डोक्याचे सिटी स्कॅन करून घ्या, तुम्ही लय चिडचिड करायला लागला. अरे तुमची आणि माझे 8 दिवस झालं गाठ भेट आहे का राजाभाऊ?
राजा भाऊ, भाऊला बोलवून घ्या.
तुम्हाला तरी वैयक्तिक ही मी दिसलो का आज?
नाही नाही, तुला काय वाटलं ह्या दोघांना टोप्या घातल्या तशा मला टोप्या घालतील का?
नाही
हा अरे
थांब थांब तू सर, धर याला, धर याला.
शिकूल तोडवल्या का तोडवीन ना सांगतोय, शिकूल तोडवल्या का तोडवीन.
अरे
थांबा, इथे कोण आलंय मला?
कोण आलंय
बा मला फसवायला.
आम्हाला फसवायला आलं. भाऊला बोलवून घ्या. राजा भाऊ, राजा भाऊ, भाऊला बोलवून घ्या.
ऐका बर दोन
हा?
कोण आहे, कोण आहे तिकडे?
इकडे इकडे आरती ती.
कोण आहे?
हा गेला का?